नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी दर्शन. ऐकूया आजचा स्वामी संदेश. स्वामी सांगतात, प्रत्येकाचा वयाप्रमाणे आदर केलाच पाहिजे, मान दिलाच पाहिजे, बोलताना शब्दांचा जपून वापर केलाच पाहिजे. अडचणी कितीही येऊ द्या, प्रारब्धाच्या पुढे कोणीही जात नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, वादळात दिवा लावण्याचे स्वप्न बाळगा, नियती मदत केल्याशिवाय राहणार नाही. ढीगभर आश्वासने देण्यापेक्षा ओंजळभर मदत मोलाची ठरते. मी देखील चुकू शकतो हे एकदा मान्य केले की पुष्कळसे वाद आणि विरोध कमी होतात. स्वामी सांगतात, आयुष्याच्या वाटेत टोचतात अपयशाचे खडे, मात्र जगण्याचा मार्ग सुखकर करतात हेच अनुभवाचे धडे. जवळचे सगळेच आपले शुभचिंतक नसतात, बरेच जण आपले चांगले व उत्तम होत आहे म्हणून चिंतेत असतात. क्षमा करायला शिका, कारण आपणही देवाकडून तीच अपेक्षा ठेवतो. स्वामी सांगतात, ज्या अनुभवातून तुम्हाला भीतीचा सामना करावा लागतो तोच अनुभव तुमची शक्ती, धैर्य व आत्मविश्वास वाढवतो. चुकीचे असून स्वतःला बरोबर सिद्ध करणे सोपे असते, पण बरोबर असून सुद्धा स्वतःला बरोबर सिद्ध करणे खूप अवघड असते. माणसाने विश्वास प्रत्येकावर करावा, परंतु अतिविश्वास विचार करूनच करावा, कारण दात आपलेच असतात, तरीही ते एखाद्या वेळेला आपल्याच जिभेचा चावा घेतात. जीवनामध्ये जो सदैव सत्कर्म करी स्वामी त्यांचे दुःख दूर करी, जो नसतो अहंकारी त्याच्या मनात स्वामी वास करी. कोणी जातो पैशाच्या व स्त्रीच्या आहारी, कोणी करतो लुटमारी, या सर्वांपासून अलिप्त आम्ही, कारण आम्ही आहोत स्वामींचे सेवेकरी. कितीही केले स्वामींचे नामस्मरण, तरीही भरत नाही माझे मन, परिपूर्ण होईल तेव्हा जीवन, जेव्हा स्वामी देतील दर्शन. नाही उरत कुठलीही खंत, जेव्हा कृपा करती सद्गुरू श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, का एवढी चिंता करतोस मी असताना, फक्त तू माझी आठवण काढ व मनापासून माझा धावा कर, माझे नामस्मरण कर, मी तुझ्याच जवळ आहे. जेवढा तू माझा जप करशील तेवढेच तुला फळ मिळेल, पण तुझी सेवा फुकट जाणार नाही. स्वामी सांगतात, सत्याच्या वाटेवरती चालत असताना तू एकटा पडलास तरी चालेल, पण चुकीच्या गोष्टीचे समर्थन करणाऱ्यांच्या गर्दीमध्ये मिसळू नकोस. मी आहे तुला मार्ग दाखवायला सदैव तुझ्यासोबत. स्वामी सांगतात, चुकलेल्यांना मार्ग दाखवा, अनाथांचा हात धरा, भुकेलेल्यांना खाऊ घाला, तुमचे कल्याण होईल. कायमस्वरूपी एकमेकांशी प्रेमाने रहा, सर्वांशी प्रेमाने वागा, सर्वांची मने जिंका.
आपल्यामुळे कधीही कुणाचे नुकसान होणार नाही व मने दुखावली जाणार नाहीत ह्या गोष्टीची सदैव जाणीव ठेवा. स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा व नामस्मरण अगदी मनापासून करा. श्री स्वामी कार्यात मनापासून हातभार लावा. स्वामींच्या कृपाशीर्वादाने तुमचे नक्कीच उत्तम व चांगले होईल. श्री स्वामी समर्थ सद्गुरू स्वामी समर्थ.